नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. 27 नोव्हेंबर प्रोमोमध्ये डॉक्टर निघून गेल्यानंतर अक्षरा लिफ्टजवळ येते. इकडे तिकडे बघते, तिला कोणीच बघत नसतं. आता अक्षरा कशीबशी बाहेर पडते आणि शिवानीची मदत घेते. शिवानी म्हणते, वहिनी पहिले आमच्या घरी जाऊया, तुम्ही ड्रेस चेंज करा, आपण लगेच तुमच्या घरी जाऊया, मी फोन करून ओंकारला कळवते. त्या दोघी आता शिवानीच्या घरी जातात आणि झालेला प्रकार ओंकारला सांगतात. ओंकार म्हणतो, पण भुवनेश्वरी मॅडम असं का करतायत? अक्षरांते भाऊजी लग्नासाठी त्यांना बाबांबरोबर लग्न करून स्वतःचा हक्क मिळवायचा आहे, कारण पहिले त्या घरामध्ये एवढ्या दिवस त्या बिनलग्नाच्या आणि सूर्यवंशी बनून राहत होत्या. तसं पाहिलं गेलं तर त्यांचा काही हक्क नव्हता. पण बाबा जेव्हा वारंवार त्यांना जाणीव करून द्यायला लागले की तुझं ह्या घरामध्ये काही स्थान नाही, तू तुझ्या गळ्यामध्ये माझ्या नावाचं खोटं मंगळसूत्र घातलं आणि सगळीकडे माझी बायको म्हणून मिरवतेस, पण तसं अजिबात नाही आहे, पण तसं अजिबात नाही आहे ना तू माझी बायको आहेस ना अधिपतीची आई. त्यामुळे त्यांना बाबांशी लग्न करायचे आणि जेव्हा मी त्यांना ओळखलं तेव्हा त्यांना वाटलं की मी हे लग्नच होऊ देणार नाही. त्यामुळे त्यांनी मला वेडं केलं आणि हॉस्पिटलमध्ये डांबून ठेवलं, जेणेकरून मी त्यांच्या लग्नाच्या मध्ये येणार नाही आणि या घरातील सत्ता त्यांच्या हातात येईल. शिवानी आणि ओंकार म्हणतात, किती भयंकर आहे. अक्षरा म्हणते, वहिनी आपल्याला जायला पाहिजे. शिवानी म्हणते, थांबा मी पण येते. आता त्या दोघी रिक्षातून जातात. रिक्षा दाराबाहेर थांबते. अक्षरा त्यातून उतरते आणि पळतच सुटते. आता शिवानी रिक्षावाल्याचे पैसे देते आणि तिच्या मागून येते. गुरुजी चारुहासला म्हणतात, हे घ्या मंगळसूत्र आणि नवरीच्या गळ्यात घाला. तेवढ्यात अक्षरा पळत येते आणि दारात उभी असते. चारुहास मंगळसूत्र घालायला लागतो. ती मोठ्याने ओरडते, थांबा. आता सगळे शॉकून बघायला लागतात, त्यासोबत अधिपती. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.